शुभ सकाळ. सकाळची आता लगबग चालू आहे आणि आज आहे लक्ष्मीपूजन. तर लक्ष्मीपूजनसाठी चाललेलं आहे इकडं पोरांचं सगळे झाडझटक अंगणामध्ये, गाड्या धुणं. इकडं दादाचं आमचं झाडझटक चाललेली आहे. इकडं मी टाकलेला आहे सडा आणि आमच्या श्रद्धू बाळाची चाललेली आहे मस्तपैकी रांगोळी काढायचं काम. बबू, एक गाडी आमच्या बबूची धुवून झालेली आहे, आता नमस्कार करतोय दुसरी गाडी धुवायला. इकडं सगळ्यांची कामाची लगबग, आपल्या गायांना खायचं प्यायचं चाललंय. आजीबाईचं काय चाललंय?
बसले बाय, दूध दिलंय मला प्यायला, पेले, बसले.
हा, आजीला दूध दिलं, आजीचं दूध बीध पिऊन झालंय, चाललंय सगळं आवरायचं काम. बघा इथे सगळ्या रांगोळ्यांचा पसारा पडलेला आहे, सगळ्या वेगवेगळ्या वेगवेगळ्या प्रकारच्या रांगोळ्या. आणि छान आता रांगोळी तयार झाल्यावर बघूया आपल्या श्रद्धू बाळाने कशी रांगोळी काढली. सगळ्यांचीच कामाची लगबग आणि इकडे आपल्या हानीची देखील लगबग आहे. सकाळी सकाळी अंगणात सडा सारवण असलं का छान वाटतं, असं भारी वातावरण. आणि काही सणासुदीला आपण असं सडा सारवण करतो. आणि मस्त आता चालली रांगोळी. छानपैकी आज बनवायचा आहे पास्ता. तर इथे पास्ता थोडासा उकडून ठेवलेला आहे आणि मस्तपैकी बघा आता तूप टाकलेलं आहे, साजूक तूप आणि कांदा, त्यानंतर ढोबळी मिरची, बीटरूट, टोमॅटो आणि गाजर असा हेल्दी पास्ता बनवायचा आहे आणि तो खायचा आहे पास्ता आज मला माझ्या लेकीच्या हातचा. रांगोळी काढून झाल्यानंतर असा मस्तपैकी प्रोटीनयुक्त पास्ता आपल्याला आज नाश्त्यासाठी लेक बनवतीये. लेकीच्या हातचा आयता पास्ता खाणार आहे श्रद्धू. <laughs> झालेला आहे आपला मस्तपैकी पास्ता तयार. तर बीटरूट घातल्यामुळे कलर लाल आलेला आहे, पण एकदम हेल्दी आणि पौष्टिक नाश्ता पास्त्याचा तयार. मस्तपैकी श्रद्धू बाळाची रांगोळी काढून झालेली आहे. छान अशी मोठी रांगोळी काढलेली आहे. पण आमच्याकडं वातावरण झालेलं आहे ते म्हणजे पावसाचं. हे बघा, संध्याकाळपर्यंत पाऊस नाही आला तर बरं होणार आहे. आता दुपारची वेळ असले पण सगळं काय आभाळ भरून आलेलं आहे फुल आणि पाऊस येण्याची शक्यता आहे, कारण थोडं थोडं थेंब देखील पडायला लागलेला आहे मैत्रिणी. पाऊस जर आला तर आपली रांगोळी जाईन पुसून, आणि नाही आला तर मस्तपैकी आपल्या रांगोळीमध्ये पंत्या वगैरे लावून छान असं फोटो संध्याकाळी व्हिडिओ होणार आहे. तर मी फुलांच्या माळा न्यायला आलेली आहे आपल्या गाडीसाठी. तर छान अशा आपल्या सरदे भावनी माळा बनवलेल्या आहे, एकदम ताजी ताजी शेतातलीच फुलं लगेच तोडून आणलेत आणि ताज्या ताज्या फुलांच्या माळा बनवलेल्या आहे. तर चला संध्याकाळी छान अशा आपल्या गाड्यांची पूजा होणार आहे. इथे छान आज लक्ष्मीची आपल्या पूजा मांडलेली आहे, लक्ष्मी पूजन आहे आज. तर आपली ख खरा मान आहे आपल्या ह्या लक्ष्मीचा, त्यानंतर आपल्या गाय गोठ्यातील लक्ष्मीचा, जे घरामध्ये आपले वाहन असतं त्याचा. तर आता श्रद्धूबाळाची इथे पूजा चाललेली आहे. त्यानंतर सगळे गाय गोठ्यात जाऊन आपण गायांची पूजा करणार आहे. आता दादूची इकडं पूजा चाललेली आहे.
बाळा नैवेद्य भर गायांना.
आता आपली घरातली पूजा झाली, आता आपल्या गोठ्यामधील आपल्या गायांची पूजा करायला जायचंय.
बस का व्यवस्थित.
आज वारं जास्त सुटलेले आहे, त्याच्यामुळं काय आपल्या अंगणातील दिवे राहत नाहीये. सगळीकडे दिवे लावलेले, पण सगळे दिवे आता वाऱ्याने गेलेत.
पाणी त्यांना प्यायला द्यायचं की पायाला टाकायचं?
आपल्या आता गाड्यांची पण पूजा करायची. आपल्या लक्ष्मी आपल्या दारामध्ये आहे आणि आपल्या गाय गाय गुजीतही आपली लक्ष्मी पहिल्यापासूनच आहे. तर चला आता आम्ही गायांची पूजा करून घेणार आहे. जे काय आपण फराळाचं बनवलेलं असतं ते पण आमच्या गायांना आणलेलं आहे सगळं. लाडू, करंजी. थांबा, तुम्हाला खायचंय.
तिकडं काय
अगं नको म्हणते आधी लाडू करंजी द्यावं तिला.
असा लाव.
अगं हा लावले दोन्ही एकत्र.
हळदी कुंकू लाव.
धर.
हा हातात
ववाळू दे ना. मग तिला खायची घाई झाली होती, मला हळदी कुंकू लावून दे ना.
आता लाव, आता लाव, आता लावून दे.
लावून झालेले आहे ना, मग लावून.
धर.
बघ आता दिलं लावून.
धर तू ववाळ.
मारणार नाही.
नाही मार आता पुढून कसं काय मारे.
ऐ, असं लावायचं तिला असं लावायचं. थांब, मी लावते. वसू बाळ
वसू बारशाला देखील आपल्या गायांची पूजा झाली. शहरामध्ये आहेत का श्रद्धा अशा गाया पुण्याला?
नाही, पुण्याला सगळं असं सजून गाय आणून ठेवलं होतं लोकांनी, सगळ्यांनी लाईन लावली होती गायांची दर्शनाला.
नाही तर मातीच्या गायांची पूजा करतात. तर चला आता अंगणातील आपली छानपैकी आता गाड्यांची पूजा करू.
नाही, एका ठिकाणी होतं.
श्रद्धू बाळाने मस्तपैकी अंगणामध्ये रांगोळी देखील काढलेली आहे.
अरे
दुपारी पाऊस आला होता, पाऊस आला होता पण थोडासाच आला, त्याच्यामुळे आपली रांगोळी वाचलेली आहे.
रांगोळीत का नाही दिवा ठेवलाय? जुनं घर उघडं गेलंय मला वाटलं कोणी राहायला गेलं.
जुनं घर पण आहे श्रद्धू, ही आमची जुनी आठवण. आम्ही सगळेजण पहिले आता ह्या घरामध्ये राहत होतो. इकडे जुन्या घरापाशी पण दिवे लावलेले आहे. श्रद्धू आता आतमध्ये गेलं घरात. ही आता आपली नवीन लक्ष्मी आहे. ह्या वर्षी अगदी दिवाळीमध्येच घेतलेली आहे आपण गाडी. आणि आता या लक्ष्मीची देखील पूजा. स्वस्तिक काढ ना बाळा, त्या दिवसाचं स्वस्तिक आता पुसून काढ.
ओल ओला.
इकडे आज दादू काढते स्वस्तिक. मध्ये टिंबमध्ये टिपके द्यायचे असते. तर सगळा आवाज येतोय फटाक्याचा. दिवाळी म्हटल्यावर काही सगळीकडे झगमगाट आणि फटाक्याची आणि दिव्यांची रोषणाई.
दोघं मिळून करा सगळ्या गाड्यांचे. दोन एम एच चौदा, दोन एम एच सतरा.
फुलं संपली.
नाही माझी एम एच दोन.
नाही, दोन एम एच चौदा, एक एम एच सतरा आणि एक एम एच
झिरो दोन.
दोन. <laughs>
आपली सगळ्यात जुनी गाडी.
जुन्या गाडीनंतर आपली आलेली आहे ही गाडी, दोन नंबर गाडी. तर असं झालेलं आहे आमचं लक्ष्मीपूजन साजरं. आता काय पोरं छोटे छोटे नाही, त्याच्यामुळे त्यांना काय फटाके वाजवायचे होत नाही. आता आमचे भाचे कंपनी उद्या येतील, चिले पिले आमचे, मग उद्या सुरसुऱ्या भुईचक्र पाऊस उडवतील. आज काय लावायचं?
आज नाही काय पोल्युशन होत. चला,
तर बाय मंडळींनो, करतो इथेच आम्ही व्हिडिओ एंड. तर सगळ्यांना दिवाळीच्या
दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा.
हार्दिक शुभेच्छा.
हार्दिक शुभेच्छा. Bye bye.